पॅकेजिंग सगळ्या प्रकारची जी पॅकेजिंगची साडी आहे तुम्ही पाहू शकता. पूर्ण साडी आपल्याला अशा पद्धतीने पॅकेजिंग भेटणार आहे. एक दोन तीन चार पाच छे, मतलब टोटली म्हणजे टोटली सहा पीसचा हा कॅटलॉग राहणार आहे. तर ही कॉन्सेप्टची साडी टेसल्स तुम्ही पाहू शकता, खूपच सुंदर तुम्हाला इथे टेसल्स दिलेला आहे, टेसल्स. अँड ह्याच्यावरती जे जरीचं कॉन्सेप्ट आपल्याला पाहायला मिळत आहे तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो घरी बसून तर इझिली तुम्ही हा कलेक्शन पाहू शकता. संधी कशाला गमावताय? असल्या कलेक्शन असल्या कॉन्सेप्ट आपण घरी बसून स्वतःच्या बिझनेसला सुरुवात करा, ॲड ऑन करा बिझनेसमध्ये, चांगला नफा होणार आहे तुम्हाला. नमस्कार मित्रमंडळ, मी आपली कनक परत एकदा मनापासून स्वागत आहे अजमेरा फॅशनमध्ये. तर मित्रांनो आजची जी कॉन्सेप्ट आहे ना, आपल्याला daily wear saree तर असणारच आहे, सोबत जे टीचर्स असतात जे रेग्युलर साडीज त्यांनी यूज करतात तर तसल्या अकॉर्डिंगसुद्धा मी आपल्याला कलेक्शन आणणार आहे. आणि जसे की ते लेस बॉर्डरची साडी असे नका, आजकालची जी जनरेशन आहे जास्त करून लेस बॉर्डरची साडी डिमांड करते, तर त्याच अकॉर्डिंगली मी आपल्याला आपल्यासमोर कलेक्शन आणलेली आहे, ते देखील कॅटलॉग वाईज. तर आपण one by one catalogue wise collection पाहणार आहोत. तर सर्वप्रथम व्हिडिओ स्किप न करता कंटिन्युअसली पहा मित्रांनो. जे काही फर्स्ट टाइम आपल्याला हा व्हिडिओ पाहत आहे त्यांचं मी मनापासून स्वागत करते आपल्या अजमेरा फॅशनमध्ये. तर मित्रांनो आजची जी कॉन्सेप्ट आपण पाहू शकता ही सगळ्याच्या सगळ्या जे बॅक्स पॅकेजिंग आपण जे पाहताय ना ते कॅटलॉग पॅटर्नची साडी आहेत, कॅटलॉग आयटमची साडी आहेत. तर चला आपण वन बाय वन जी कॉन्सेप्ट आपण पाहूयात. सर्वप्रथम जी साडी मी ओपन करणार आहे तर तुम्ही पाहू शकता ही ही जी नवीन कॉन्सेप्टची साडी सध्याला आपल्याकडे लॉन्च झालेली आहे मित्रांनो. जसं की मी तुम्हाला सांगत असते ना, प्रति सात दिवसात म्हणजे आठवड्यामध्ये नवीन नवीन कलेक्शन कॉन्सेप्ट आपण लॉन्च करतच राहतो. तर अशाच नवीन नवीन साड्या आपण जे आहे ते व्हिडिओमार्फत आपल्यासाठी आपण आणतच राहतो. तर चला आपण वन बाय वन साड्या पाहूयात. सर्वप्रथम आपण पॅकेजिंग पाहते, पॅकेजिंग किती सुंदर आपल्याला ते दिलेले आहे आणि आपण कॅटलॉग पाहूयात. आणि कॅटलॉग जसं की तुम्ही पाहताय हा कॅटलॉग आपल्याला राहणार आहे. आणि हे जे कॅटलॉगमध्ये जे साड्या आपल्याला दिसतात ना, पाहू शकता तुम्ही किती ब्युटिफुल कॉन्सेप्ट आपल्याला साड्या दिसते. मी तुम्हाला लास्ट पेज ओपन करते. टोटली ना हा आठ पीसचा सेट राहणार आहे. तुम्ही पाहू शकता डिझाईन देखील तुम्ही पाहू शकता, सगळ्या डिझाईन्स तुम्हाला वेगवेगळ्या डिझाईन्स आपल्याला इथे भेटत आहे. तर चला आपण वन बाय वन जे आहे ती साडी आपण दाखवतो. जसं की आता ही जी साडी ह्याच्यामध्ये बाटिक पॅटर्नची साडी आपल्याला देणार आहे, म्हणजे बाटिक पॅटर्न म्हणतात त्याला, तुम्ही पाहू शकता. पॅकेजिंग सगळ्या प्रकारची जी पॅकेजिंगची साडी आहे तुम्ही पाहू शकता. पूर्ण साडी आपल्याला अशा पद्धतीने पॅकेजिंग भेटणार आहे. साडी आपण ओपन करूया तर तुम्ही पॅकेजिंग देखील पाहू शकता किती सुंदर पॅकेजिंग दिलं आहे. क्वालिटी आपण पाहू शकता की क्वालिटी किती सुंदर आपल्याला इथे क्वालिटी दिलेला आहे. तर चला आपण साडी ओपन करूयात. पाहू शकता मित्रांनो ब्युटिफुल कॉन्सेप्टची साडी आहे. आणि ही साडीची लेंथ मी तुम्हाला दाखवते, रुंदी मी तुम्हाला ह्याची दाखवते. ही लेस बॉर्डर राहिली आहे आणि ही कम्प्लिटली साडी तुम्ही पाहू शकता लॉंग साडी आपल्याला मिळतोय. साडेसहा मीटरची साडी तुम्हाला भेटून जाते. हा राहिला आपला पदरचा भाग. पदरमध्ये देखील तुम्हाला अशा पद्धतीनं बाटिक डिझाईन दिलेला आहे आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला ब्लाऊज देखील भेटून जातं मित्रांनो बरं का. ब्लाऊज तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने ॲज अ कलरफुल पॅटर्न्स तुम्हाला याचा ब्लाऊज दिलेला आहे. ब्लाऊज किती सुंदर पाहते तुम्ही पाहू शकता. ब्लाऊज देखील किती एकदम मऊदार फॅब्रिकचा यूज केलेला आहे या ब्लाऊजमध्ये. तर ह्याच्यामध्ये कलर्स मी तुम्हाला दाखवले, सगळ्या कलर्स आपण पाहते. सगळ्या कलर्स तर आपण ओपन नाही करू शकणार ना, कारण की तो आपल्याला दुसऱ्या पण कलेक्शन आपल्याला दाखवायचं आहे. नेक्स्ट कॉन्सेप्ट आपण पाहूयात.
थोडा ह्या डिझाईनमध्ये जसे की तुम्ही पाहू शकता हा डिझाईन, हा पण खूपच सुंदर पॅकेजिंग आहे. तुम्ही पॅकेजिंग तर पाहू शकता आणि स्वतः आपल्या स्वतःचा ब्रँड आहे मित्रांनो, पाहू शकता आपला अजमेरा फॅशनचा स्वतःचा ब्रँड आहे. तर आपण हा कॅटलॉग ओपन करून दाखवतो की कॅटलॉग कशा पद्धतीने राहणार आहे. पॅकेजिंग तर तुम्ही पाहते किती सॉलिड आपल्याला ह्याच्या पॅकेजिंग आपल्याला इथे दिलेली आहे. तर हा राहिला आपला कॅटलॉग. तर मी लास्ट पेज आपल्याला दाखवते. हा कॅटलॉगमध्ये जेवढ्या तुम्हाला साड्या दिसतात ना ते सगळ्या साड्या आपल्याला पॅकेजिंगमध्ये भेटणार आहे. टोटली तुम्ही पाहू शकता की ह्याच्यामध्ये टोटल एक दोन तीन चार पाच छे मतलब टोटली म्हणजे टोटली सहा पीसचा हा कॅटलॉग राहणार आहे. तर त्याच्यामधली मी तुम्हाला साडी ही वाली साडी मी तुम्हाला दाखवते. जसे की तुम्ही हा साडी पाहताय ना ह्या कलर्समध्ये ही साडी मी तुम्हाला दाखवणार आहे. तर तुम्ही पाहू शकता मित्रांनो साडी, आणि ह्याच्यामध्ये जॉर्जेट मटेरियल राहणार आहे, प्युअर जॉर्जेट मटेरियल राहणार आहे. पॅकेजिंग तुम्ही पाहू शकता, आपला अजमेराचा ओन लोगो आपल्याला दिसतोय. पॅकेजिंग देखील किती सुंदर आपल्याला पॅकेजिंग दिलेली आहे. तर चला ह्याच्यामधली एक साडी मी आपल्याला ओपन करून दाखवते. ह्याची देखील तुम्ही पॅकेजिंग पाहू शकता. तर ही साडी खूपच ब्युटिफुल राहणार आहे. तुम्ही पाहू शकता एकदम मऊदार जॉर्जेटचं काम आपल्याला इथे दिसतोय. बॉर्डर तुम्ही पाहू शकता, बॉर्डर देखील खूपच ब्युटिफुल तुम्हाला बॉर्डर दिलेला आहे. चला आपण ओपन करून दाखवूयात. ही साडी तुम्ही पाहू शकता, ब्युटिफुल कॉन्सेप्ट म्हणायला हरकत नाही. पदर तुम्ही पाहू शकता, हा लेस बॉर्डरचं काम आपल्याला दिसतोय. सोबत प्रॉपरली जी साडी आपल्याला मिळते अशाच प्रकारचे कलर्स तुम्हाला इथे भेटत आहे. सोबत मी तुम्हाला याची ब्लाऊज दाखवते. ब्लाऊज देखील तुम्ही पाहू शकता किती ब्युटिफुल तुम्हाला एकदम मऊदार पद्धतीने तुम्हाला फॅब्रिक तुम्ही पाहू शकता किती मऊ फॅब्रिक तुम्हाला याच्यामध्ये मिळतं. तर मित्रांनो अशा पद्धतीचे जे कलेक्शन आहेत ना हा जास्तीत जास्त बुटीकमध्ये यूज केला जातं. आणि तुम्ही कशाला वेट करताय, तुम्ही देखील स्वतःचा बिझनेस जर घरी बसून तुमचा ऑलरेडी बिझनेस आहे घरी बसून आणि तुम्हाला एक छोटासा शॉप टाकायचा आहे मार्केटमध्ये, तर तुम्ही अशा अकॉर्डिंगली कलेक्शन ठेवू शकता. कारण की ह्या नवीन कॉन्सेप्ट आहे, सध्याला मार्केटमध्ये ट्रेंडिंग चाललेलं आहे. तर हा कॉन्सेप्ट तुम्ही आपल्या बिझनेसमध्ये ॲड ऑन करू शकता. तर नेक्स्ट कॉन्सेप्ट मी तुम्हाला दाखवते. ह्या कॉन्सेप्टमध्ये वेगळी पॅकेजिंग तुम्ही पाहू शकता. ही देखील पॅकेजिंग एक युनिक डिझाईन आपल्याला मिळालेली आहे आणि हा डिझाईन पण तुम्ही पाहू शकता. कॉन्सेप्ट तर डिफरंट डिफरंट आहेत आपल्याला सध्याकडे. आणि नेक्स्ट कॉन्सेप्ट मी तुम्हाला दाखवते, थोडीशी बांधणी पॅटर्नमध्ये डिझाईन मी तुम्हाला दाखवते. तर चला आपण ही देखील ओपन करूयात. हा आपला नेक्स्ट आयटम पाहताय, मी ओपन करून दाखवते तुम्हाला. कम्प्लिटली हा आपल्या अशा पद्धतीने कॅटलॉग राहणार आहे. पॅटर्न तुम्ही पाहू शकता, डिझाईन तुम्ही पाहू शकता. जशी तुम्हाला ही साडी जी कॅटलॉगमध्ये दिसते ना as it is same sari तुम्हाला रिअलिटीमध्ये पाहायला मिळेल. ब्लू कलरची साडी मी तुम्हाला दाखवतेय. टेसल्स तुम्ही पाहू शकता, अतिउत्तम ह्याच्यामध्ये टेसल्सचं काम आपल्याला दिसणार आहे. तर मित्रांनो ऑनलाईन ऑर्डर देखील आपण घरी बसून देऊ शकता. नाही जमत असेल तर व्हिजिट करूनही तुम्ही इथे काय व्हिजिट करून पर्चेसिंग करू शकता. पाहू शकता नेक्स्ट साडी मी तुम्हाला आणलेली आहे, ही कॉन्सेप्टची साडी. टेसल्स तुम्ही पाहू शकता, खूपच सुंदर तुम्हाला इथे टेसल्स दिलेला आहे. टेसल्स अँड ह्याच्यावरती जे जरीचं कॉन्सेप्ट आपल्याला पाहायला मिळत आहे तुम्ही पाहू शकता. बॉर्डरचा जो काम दिसतो ना तो लेस लेस बॉर्डरचा जो काम दिसतो ना आपल्याला ॲज अ जरीचा कॉन्सेप्ट आपल्याला पाहते, सिल्वर ज सिल्वर जरीचं काम आपल्याला दिसतोय. आणि ब्लाऊजमध्ये सर्वात जास्त ह्या साडीमध्ये ब्लाऊजची हायलाईट आपल्याला दिसून येईल. तर तुम्ही ब्लाऊज पाहू शकता, ही ब्लाऊजची हायलाईटपणा तुम्हाला असे दिसून येते. खूपच ब्युटिफुल कॉन्सेप्ट आहे. तर मित्रांनो साडी तर मी भरपूर दाखवेन, तुम्ही पाहू शकता ना, हे जस्ट त्यांचं सॅम्पल पीस आहेत आणि एवढ्या सगळ्या कलेक्शन दाखवणं म्हटलं तर व्हिडिओची लेंथ वाढवणं. तर मित्रांनो घरी बसून तर इझिली तुम्ही हा कलेक्शन पाहू शकता. संधी कशाला गमावताय, असल्या कलेक्शन असल्या कॉन्सेप्ट आपण घरी बसून स्वतःच्या बिझनेसला सुरुवात करा, ॲड ऑन करा बिझनेसमध्ये, चांगला नफा होणार आहे तुम्हाला. तर मित्रांनो अजून कुठली कॉन्सेप्ट आपल्याकडे पाहायचं असेल या व्हिडिओमध्ये, कमेंट सेक्शन ओपन आहे, कमेंट सेक्शनमध्ये मला तुम्ही नक्की कळवा, ती कलेक्शन मी आपल्यासमोर नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की आणेन. तोपर्यंत नमस्कार.